जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्यांसाठी आज आपण आनंदाची बातमी देणार आहोत. बरेच दिवसापासून तुम्ही तयारी करत आहात आणि त्यासाठी आज काही महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत, नवीन अपडेट सुद्धा देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, पहिली अपडेट असणार आहे मीरा भाईंदर या ठिकाणी आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार जागा वाढणार आहेत. म्हणजे पूर्वीच्या ज्या जागा होत्या त्याच्यापेक्षा सुद्धा यावर्षी जागा वाढून मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत मीरा भाईंदर या ठिकाणी 1082 पदांसाठी आता पोलीस भरती होणार आहे, त्यामध्ये जागा वाढणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या मुद्द्यावरती येऊया, मुंबई पोलीस भरती. आता मुंबई पोलीस भरती इम्पॉर्टंट आहे, कारण सर्वात जास्त जागा कुठं आहे तर मुंबई पोलीस भरतीला आहे. तर पहा मित्रांनो, या मुंबई पोलीस भरतीमध्ये सुद्धा जागा वाढणार आहेत. म्हणजे जे पूर्वीच्या जागा दिलेल्या आहेत त्यापेक्षा सुद्धा 2000 पेक्षा जास्त जागा वाढण्याची शक्यता आहे. ही पोलीस भरती देणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी आहे मित्रांनो, कारण जागा वाढणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी एका मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत आपण, ते म्हणजे मुंबई पोलीसमध्ये आतापर्यंत फॉर्म किती आहे. आता बघा, 5 तारखेपासून ऑनलाईन फॉर्म भरण्याला सुरुवात झाली आहे. आज जवळपास 14 तारीख आलेली आहे, म्हणजे जवळपास 9 दिवस झालेले आहेत. आणि या 9 दिवसामध्ये मुंबईमध्ये फक्त आणि फक्त 13,000 फॉर्म आलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, मागच्या वर्षी फॉर्म किती होते आणि या वर्षी किती आहे. त्याच्यावरून मित्रांनो मेरिट कितीपर्यंत जाऊ शकते याबद्दल सुद्धा आपल्याला अंदाज कळेल. बघा, मागच्या वर्षी झालेलं काय होतं, डबल फॉर्ममुळे सगळा घोळ झाला होता. भरपूर मुलं असे होते, जवळपास 90% मुलं असे होते जे मुलं मुंबई सीपीला सुद्धा फॉर्म भरले होते आणि अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा फॉर्म होते. त्यामुळे एकंदरीत जी ग्राउंडची कट ऑफ लागली ना मित्रांनो, ती जबरदस्त लागली होती, खूप जास्त लागली होती, अपेक्षापेक्षा सुद्धा जास्त लागली होती. कारण याचा मागाचं कारणच तो होता, कारण मुंबईमध्ये फॉर्म भरणाऱ्यांची संख्या जास्त प्रमाणात होती. पण यावर्षी मागच्या वर्षापेक्षा सुद्धा जवळपास सर्वच ठिकाणी मेरिट कमी लागणार आहे. आता तुम्ही मेरिट कमी लागणार आहे आपल्याला मान्य आहे, पण तुम्हाला असं विचार करून चालणार नाही की मागच्या वर्षी जर एवढी मेरिट लागली होती आणि आता पण तेवढीच लागेल किंवा त्यापेक्षा कमी लागेल. बघा, मेरिट कमी जास्त प्रमाणात होणार आहे. तुमच्याजवळ भरपूर चान्स आहे, तुमच्याजवळ भरपूर चान्स आहे तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि चांगले मार्क मिळवण्यासाठी. तुम्हाला आता एकच प्रयत्न करायचा आहे की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील. आता बघा, मुंबईची जर आपण मेरिटचा विचार केला होता, मी मागच्या वर्षी सुद्धा मुंबईच्या मेरिट फायनल मेरिट बद्दल स्टार्टिंगलाच बोललो होतो की जे विद्यार्थी 125+ टोटल मारतील त्यांचं 100% काम होणार. आणि मित्रांनो, त्याच पद्धतीने जे मुलं 125 पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत ते आज मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. आता मागच्या वर्षापेक्षा सुद्धा या वर्षी मेरिट कमी लागणार आहे. आता मेरिट कमी लागेल, कधी कितीपर्यंत जाऊ शकते याबद्दल वेळोवेळी मी तुमच्या बरोबर चर्चा करणारच आहे. आता महत्वाचं काय आहे, तुमची तयारी करणं. आता ही जी काही महत्वाची अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे, याच्यापेक्षा अजून काही अपडेट आल्या तर मी 100% तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि त्याच्यानंतर जे काही ओपन कास्टचे मुलं आहेत, जवळपास भरपूर मुलं असे ओपन कास्टमध्ये आहेत आणि मराठा आरक्षण आणि EWS याच्यामध्ये सगळं कन्फ्युजन चालू आहे. सरळ सरळ असंही बोललं गेलं नाही की मराठा आरक्षणवाल्यांना EWS मधून फॉर्म भरता येणार नाही किंवा ज्याच्याकडे EWS आहे ते मराठा कास्टमधून फॉर्म भरले जाणार नाही म्हणून, आणि त्यामुळे ते मुलं सगळं गोंधळमध्ये आहेत. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी मी एकच सांगेल, येत्या 20 तारखेपर्यंत तुम्ही थांबा, नक्कीच आपल्याला काही ना काही न्यूज मिळेल. त्यासाठी अगोदर ज्यांच्याकडे EWS आहे त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढायचा प्रयत्न करा आणि कास्ट सर्टिफिकेट बरोबरच आता नॉन क्रिमिनल सुद्धा लागणार आहे, ते सुद्धा काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे फॉर्मची डेट वाढेल का? मी तुम्हाला गॅरंटी देतो 100% शक्यता आहे फॉर्मची डेट वाढण्याची, पण तुम्ही फॉर्मची डेट वाढण्याची वाट बघायची नाहीये. अगोदर सगळे डॉक्युमेंट क्लिअर करा आणि जेणेकरून तुम्ही 31 मार्च पर्यंत त्याच्या अगोदरच तुमचं फॉर्म भरलं जाईल, या गोष्टीकडे काळजी घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीचं संपूर्ण तयारी आपण करून घेत आहोत, ऑफलाईन पद्धतीने करून घेत आहोत, ऑनलाईन पद्धतीने करून घेत आहोत. महाराष्ट्रातून प्रचंड मुलांचा प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. दररोजचे कमीत कमी 4 ते 6 तास लेक्चर चालू आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची उंची कमी आहे, ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण बँड पथकमध्ये सुद्धा त्याचाही सुद्धा कोर्स लॉन्च केलेला आहे. बँड पथकचा सर्टिफिकेट पण मिळणार आहे, कोर्स पण मिळणार आहे. त्यामुळे येत्या भरतीमध्ये बँड पथकमधून सुद्धा तुम्ही जॉईन होण्याची जास्त प्रमाणात शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांचा हाईट कमी आहे, ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण कमी आहे, त्यांनी नक्कीच माझ्याशी संपर्क करू शकतात. स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिसतच आहे. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.